आपण बटाट्याची भाजी बघणार आहोत. बटाटे उकडून घेतलेले आहेत. कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण मिरची वाटून घेतलेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बटाटे चिरलेले आहेत आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. चला आता बटाट्याची भाजी करूयात. कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली आहे. आपण यामध्ये टाकणार आहोत गॅस बारीक करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मिरची, लसूण पेस्ट, थोडीशी हळद टाकणार, सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण बटाटा टाकणार आहोत, थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित हलवून घेणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही अशा पद्धतीने बटाटा करू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित बटाटा हलवून घ्यायचा आहे आणि छान परतून की याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपली बटाट्याची भाजी रेडी आहे.